हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज व्लॉग नाही घेते, तर आपण आज घेतो एक छोटीशी रेसिपी. तर गावाकडून मामांनी येताना खवा घेऊन आले होते, तर मी खव्याचे बनवते गुलाबजामुन. चला तर रेसिपीकडे. तर मी गुलाबजामुन बनवायला घ्यायच्या आधी पंधरा वीस मिनटासाठी खवा बाहेर काढून रूम टेम्परेचरवर सेट होण्यासाठी ठेवला होता. तर छान असा खवा आपला नॉर्मल झालेला आहे आणि मी असा मळून घेते छान असा. तर त्याच्यामध्ये ॲड करते मी मैदा. तर मैद्याचे प्रमाण आणि खव्याचे प्रमाण तुम्हाला सांगते. तर मी खवा एक किलो घेतला नाही आहे, एक किलोपेक्षा थोडासा कमी आहे खवा आणि मैदा देखील मी त्याच्यामुळे अंदाजानेच टाकलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी मैद्यासोबत दोन ते तीन चमचे बारीक रवा ॲड करून घेते आणि खाण्याचा सोडा, जो बेकिंग सोडा मिळतो तो देखील मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. मळला जातोय आणि मैद्याचे प्रमाण देखील अगदी बरोबर झालेले आहे. तर इथे मी पाच ते दहा मिनटं मिनटासाठी म आपला जो खवा आहे तो रेस्ट करण्यासाठी ठेवते, कारण आपण त्याच्यामध्ये दोन चमचे रवा ॲड केलेला आहे आणि रवा मऊ आणि मऊ होण्यासाठी किंवा भिजण्यासाठी एक पाच ते दहा मिनटं वेळ द्यायला लागेल. त्याच्यामुळे आपण ते झाकून ठेवतोय दहा मिनटासाठी. तर तोपर्यंत मी इकडे पाक करायला घेते. पाक करणे म्हणजे प्रत्येकाला वाटते की खूप अवघड काम आहे, तसं काही नाही आहे. फक्त टेक्निक यूज केल्या, व्यवस्थित टिप you वापरल्या तर पाक अगदी छान बनतो. तर इकडे मी घेतली साखर घेतली, मी अंदाजे वापरलं आहे सगळं. तर साखर बुडेल इतकं पाणी त्याच्यामध्ये ओतून घेते मी आणि पाक आपण गॅसवर ठेवून देतोय. तर पहिल्यांदा आपण मोठ्या गॅसवरच पाक श उकळू द्यायचा. साखर वितळेपर्यंत वे मोठा गॅसच ठेवायचा आणि त्याच्यानंतर न ग्लॅस गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करून पाक चिकट होण्याची वाट पाहायची. आपल्याला एक तारी पाक बनवायचा नाही आहे, आपल्याला फक्त पाक थोडाफार चिकट झाला पाहिजे एवढाच पाक शिजवायचा आहे. तर इकडे मी हलवून घेते चमच्याने साखर, जेणेकरून ती लवकर वितळेल. तर इकडे पाक तयार होतोय तोपर्यंत आपण दहा पंधरा मिनिट झाली आहेत. तर आता खवा आपण साईडला काढून घेतोय आणि त्याचे गोळे करून घेऊयात, जेणेकरून पटकन असे आपले गुलाबजामुन रेडी होतील. गुलाबजामुन म्हणलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतंच. घरातल्यांचा अगदी जिव्हाळ्याचा विषय म्हणजे गुलाबजामुन. तर गुलाबजामुन प्रत्येकजणांना खवा मिळत नाही, फ्रेश खवा मिळत नाही किंवा मैदा वगैरे ॲड केलेला खवा असतो, त्याच्यामुळे बरेच जण गुल खव्याचे गुलाबजामुन बनवणं टाळतात. पण आपल्याला जर फ्रेश खवा मिळाला तर अगदी मिळालाच असेल तर नक्की हे गुलाबजामुन करून पहा घरी, तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना नक्की आवडतील आणि मुलांसाठी देखील चांगले आहेत. बाहेरचे जे पॅकेटमध्ये गुलाबजामुनचे प्रीमिक्स वगैरे असतात त्याच्याने आपण गुलाबजामुन बनवतो, पण त्याची टेस्ट ह्या गुलाबजामुनसारखी अजिबात नाही लागत. ह्या खव्याच्या गुलाबजामुनची टेस्ट एक नंबर लागते. तर इकडे आपला पाक तयार होत आलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी एक चमचा इलायचीची पूड टाकते आणि एक एक दोन मिनटासाठी व्यवस्थित असं शिजवून घेते. तर इकडं पाक रेडी आहे. पाक थोडासा थंड होण्यासाठी आपण साईडला ठेवून देऊयात. आणि इकडे माझे गुलाबजामुनचे गोळे बनव बनवून तयार आहेत. अगदी तर तेल गरम झाले की हे चेक करून घेते. तर छान असं टाकलेला गोळा वरती आला आहे लगेचच, त्याच्यामुळे तेल छान असं गरम झालेलं आहे. तर गुलाबजामुन हे आतमध्येपर्यंत तळले जातात, अगदी स्पंजी असे होतात आणि मुरायला देखील लगेच मुरतात पाकामध्ये. त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवरच गुलाबजामुन तळायचे. तर गुलाबजामुनचा कलर मी थोडा ब्राऊन हो होईपर्यंत छान असे सगळ्या बाजूने तळून घेते. तर हे पहा, मी तुम्हाला एक गुलाबजामुन आत असं फोडून दाखवती कशा प्रकारे जाळी तयार झाली पहा. छान असा जाळीदार गुलाबजामुन झालेला आहे आपला. असा जर गुलाबजामुन तळल्यानंतर न झाला, मंद अशा फ्लेमवर तळल्याने असे गुलाबजामुन तयार होतात. आणि हे गुलाबजामुन पाकामध्ये टाकल्यानंतर अगदी लगेचच पाक शोषून घेतात आणि छान असे मुरतात. आपण पाकात टाकल्या टाकल्या एक पंधरा ते वीस मिनिटात देखील गुलाबजामुन खाऊ शकतो, इतके तर छान असे आपले गुलाबजामुन तयार होतात. तर आवडली असेल रेसिपी तर एकदा ट्राय करायला विसरू नका, नक्की ट्राय करून बघा. आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा मला कसे वाटली आजची रेसिपी, आवडली का तुम्हाला. हे पहा, मी जिजाला दिलंय गुलाबजामुन खायला, तिची कमेंट ऐका.
झालंय सांगा ना टेस्ट करून. इकडे बघ कसं झालंय, छान झालंय.